आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Vanchit Bahujan आघाडीच्या वतीने आज जिल्हाधिकारी सांगली यांना भेटून सांगली जिल्ह्यातील असंख्य कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मोर्चा काढून निवेदन दिलेलं आहे. vanchit_bahujan आघाडीची प्रमुख मागणी आहे की हॉस्पिटलमध्ये शासकीय योजनांच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार केला जातो, पेशंटची लुटमार केली जाते, पेशंटकडून योजनेमध्ये असूनही जादा पैसे घेतले जातात, पेशंटकडूनही पैसे घेतले जातात, शासनाकडूनही पैसे घेतले जातात. पेशंटच्या बाबतीमध्ये अकुशल ब्रदरच्या माध्यमातून ऑपरेशन करून हलगर्जीपणा केला जातो. अशा बऱ्याच घटना हॉस्पिटलच्या माध्यमातून घडताना दिसत आहेत. या सर्व घटनांच्या पार्श्वभूमीवर 2 दिवसापूर्वी vanchit_bahujan आघाडीचे जिल्हाध्यक्ष शंकर माने यांच्या नेतृत्वाखाली एका हॉस्पिटलमध्ये घटना घडली. आमची मागणी एवढीच आहे की ह्या घटनेच्या माध्यमातून सांगलीमधल्या डॉक्टरांनी तो जनतेचा उद्रेक समजावा, लोकभावनेचा उद्रेक समजावा आणि या उद्रेकाच्या बाबतीमध्ये डॉक्टरांनी आत्मपरीक्षण करावं. खरंच आपण या योजनेच्या अंमलबजावणी बाबतीमध्ये चूक आहोत का, आपली काही चूक नाही का, याच्या बाबतीमध्ये डॉक्टरांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 950 पैकी 750 हॉस्पिटलवरती या योजनेत भ्रष्टाचार झाला आहे म्हणून कारवाई झालेली आहे. म्हणजे डॉक्टरांनी या योजनेमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे हे याच्या अगोदरच सिद्ध झालेलं आहे. अशा बऱ्याच घटना हॉस्पिटलमध्ये घडत असताना काल डॉक्टरांनी मोर्चा काढून vanchit_bahujan आघाडीचे जे कार्यकर्ते अटकेमध्ये आहेत त्यांना कडक शासन व्हावं अशा पद्धतीची भूमिका त्यांनी ठेवली. आमचं म्हणणं एवढंच आहे की डॉक्टरांच्या ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये या योजना चालतात त्याची चौकशी झाली पाहिजे, सर्व हॉस्पिटलचं ऑडिट झालं पाहिजे, पेशंटच्या बाबतीमध्ये या योजनेमध्ये पारदर्शकता आणली पाहिजे. मग ती महात्मा फुले जनआरोग्य योजना असेल, पोलीस कल्याणची योजना असेल, STची योजना असेल, कर्नाटकची योजना असेल, अशा बऱ्याचशा आरोग्याच्या योजना आहेत. त्या योजनाच्या बाबतीमध्ये पारदर्शकता यावी आणि सर्वसामान्यांची लूटमार थांबावी अशी मागणी vanchit_bahujan आघाडीनं आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे केलेली आहे. आम्हाला आशा आहे की शासन नक्कीच याची दाद घेईल आणि vanchit_bahujan आघाडीच्या माध्यमातून ह्या प्रश्नाला वाचा फुटेल आणि सामान्यांना न्याय मिळेल. जय भीम.